जय सद्गुरू मंडळी, मी रंजना तुमचं मनापासून स्वागत करते. तर मी आज नवीन मस्त रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ही चटणी जर तुम्ही मस्त अशी वरण भाताबरोबर किंवा भाजीला काहीच नसल्यावर ह्या शेंगांची चटणी बनवा. तर तुम्ही पाहू शकता इथे मी तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. त्या शेंगांचे हे दाणे असे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. एकदम असे कवळे असे शेंगा आहेत ह्या आणि ह्या दाण्यांची जी चटणी किंवा तुम्ही ठेचाही म्हणू शकतात. तर चला इथे आता मी दाणे काढून घेतलेले आहेत आणि इथे काही पोकळ निघाल्यामुळे थोडेसे दाणे निघाले आहेत. तर आपल्याला चटणी करता भरपूर आहेत. तर इथे हिरवी मिरची घेतली मी एक, लसणाच्या 4-5 पाकळ्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला हे जे शेंगांचे दाणे आहेत तुरीच्या ते असे भाजून घ्यायचे आहेत. आता इथे मी तेल घातलेलं नाही. तेल न घालता आपल्याला इथे हे दाणे भाजून घ्यायचे आहेत. आता हे दाणे भाजताना आपल्याला असे डाग पडतील इतपत भाजायचे आहेत. आता आपण इथे हिरवी मिरची घालत आहे. आता इथे लसणाच्या 5-6 पाकळ्या मी घालत आहे. आता थोडं परतून घेत आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे दाण्यांना मस्त डाग पडलेले आहेत. असे चांगले दाणे भाजून घ्यायचे आहेत. आता बघा इथे दाणे चांगल्या प्रकारे मस्त भाजल्या गेले आहेत. आता इथे थोडं मी जिरं घालून घेत आहे. जिरं घालून थोडं परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे. आता इथे गॅस मी बंद करून घेतलेला आहे. आता हे दाणे मी असं मिक्सरला फिरून घेणार आहे. असे जाडे भरडेच आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आता इथे मी डबल मिक्सरला फिरून घेतला आहे. थोडे खूप जाडं होते. आता बघा इथे त्याच कढईमध्ये मी थोडं तेल घातले आहे. आता थोडं लाल तिखट घालते, थोडी हळद घालते, धना पावडर घालते.
आता हे वाटलेलं दाण्याचं कूट घालते. बघा इथे आता चांगलं परतून घेते, थोडं मीठ घालते. आता इथे चांगलं परतून घेते. खूपच भारी लागते ही चटणी किंवा तुम्ही इथे तुरीच्या दाण्याचं ठेचंसुद्धा म्हणू शकता आणि खूप भारी लागतं खायला. भाकरीबरोबरसुद्धा अप्रतिम असं लागतं. आता इथे थोडा शेंगदाण्याचा कूट घालते. शेंगदाण्याच्या कूट घातल्याने खूपच छान लागते चटणी. वरण भात जर बनवलं आणि भाजीला जर काही नसेल तर नक्की बनवा, ट्राय करा. आता इथे कोथिंबीर घातली. आता कोथिंबीर घालून मस्त एकदा असं परतून घेते. आता इथे आपली चटणी तयार झाली, तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूपच भारी झालेली आहे ही तुरीच्या शेंगांची चटणी. एकच नंबर झाले. तर मंडळी चला तर मग बाय बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. चला तर मग बाय बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत.